आज टाकळी गावामध्ये कोपऱ्या सभेच्या निमित्ताने आपले लोकसभेचे उमेदवार लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, पिरुल हवेलीचे लोकप्रिय आमदार अशोक बापू पवार, तसेच शंकरदादा जांभळकर आहेत, रामदादा गावडे आहेत, सुरेश भाऊ भोर आहेत आमचे बंधू, माजी शिवप्रभाकरजी गावडे साहेब आहेत, स्वप्नील भाऊ गायकवाड आहेत, तसेच गणेशदादा जामदार आहेत. संपूर्ण व्यासपीठ आणि पांडुरंगांना करत आहेत आणि संपूर्ण व्यासपीठ आणि माझे मतदार बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर आज आभाराची माझ्यावर जबाबदारी आलेली आहे. पण आभार मानत असताना आत्ताच कोल्हे साहेबांनी सांगितलं किती टक्के मतदान होणार, पण आम्ही पवार साहेबांच्या विचाराचे सर्व माणसं आहोत, त्यामुळे 80% मतदान मी ह्या बापू तुमचे तर मला मनापासून कौतुक करायचे. सर्व आमदार तिकडे गेले, पण तुम्ही पवार साहेबांबरोबर राहिले, याचा आमच्या सर्व ग्रामस्थांना अभिमान आहे. आणि बापू आता सांगत होते की सभापतीचा मान, पण ते आमच्या नशिबात नव्हतं, का तर आम्हाला कधीच मोठं होऊन दिलं नाही. पण आम्ही कमी बोलणारे माणसं आहोत, पण प्रामाणिकपणे काम करणारे माणसं आहे, हे आमच्या जनतेला सर्व माहीत आहे. त्यामुळं आम्हाला काही सांगण्याची गरज नाही. पण खरं पाहिलं तर आपल्या मोदी सरकारने खरं पाहिलं तर आमच्या शेतकऱ्याचं फार वाटोळं केलेलं आहे. आमच्या कांद्याला बाजारभाव नाही, पण आपले सर्व प्रश्न असतील ते आपले खासदार अमोल कोल्हे साहेब हे संसदेमध्ये मांडत असतात. आणि आता पुन्हा आपल्याला खासदार साहेबांना निवडून द्यायचं आहे. तर मी सर्वांना विनंती करणार आहे की कोणी येईल, काही भूलथापाला बळी पडतील. आत्ताच आम्ही सकाळी काठापूरपासून ज्यावेळेस प्रचार दौरा चालू होता त्यावेळेस अनेक जणांना फोन आले की तुम्ही अजिबात याच्यामध्ये जाऊ नका, पण अशा भूलथापाला कोणी बळी पडू नका आणि सर्वजण आपल्या कोल्हे साहेबांना तुतारीच्या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या. खरं पाहिलं तर आपण पवार साहेबांच्या विचाराची माणसं आहोत. आपल्याला खोडा संघ राहायचंय, आपल्याला भांड्यांसंघ जायचं नाही. त्यामुळं मला सर्वांना विनंती करायची की पवार साहेबांनी आपल्याला खरं पाहिलं तर शेतकऱ्याचा नेहमी हिताचे निर्णय घेतले. आपल्याला कर्जमुक्त त्यांनी पहिले कर्जमुक्ती केलेला आहे. असे आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं आपल्याला भक्कमपणे उभे राहायचे आणि आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न खरं पाहिलं तर आपले डॉक्टर अमोल कोल्हे संसदेमध्ये मांडणार आहे. त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहून येत्या 13 तारखेला तुतारीच्या चिन्ह पुढील बटन दाबून भरघोस मताने 80% मतदान माझ्या टाकळी गावामधून साहेब तुम्हाला मिळेल अशी ग्वाही देते आणि सर्वांच्या मनापासून आभार मानते. या ठिकाणी थांबते.